चला 151 200 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 250 रुपये मुकेश कर.
काकांना लय सोपं.
पाच वेळा निवडते नाही शेतकरी काय जमत.
काकांना लय सोपं होतं.
चला 180 रुपये, 85 90 200 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 25 30 रुपये, 230 रुपये आर मार्क कर.
असं अरे मार्का
वा कप.
लोकल आहे काय?
हा हा चला 200 रुपये, 10 15 20 रुपये, 25 30 रुपये, 35 40 रुपये, एखादा असं
थांबा थांबा, जोड नीट तुमचं एम मार्का.
40 जाईल ना, 40 41 42 नाही ते नाही, 18 एवढे 18 45 रुपये, 48 50 रुपये, 51 52 55 रुपये, 255 रुपये थोरात कर रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 270 रुपये डबल बी कर.
मुकेश कर.
मला 200 रुपये.
चला 200 रुपये, 10 15 20 रुपये, 25 30 रुपये, 35 40 रुपये, ओ 41 42 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 260 रुपये डबल बी कर.
151 रुपये.
चला 151 रुपये, 52 53 55 60 70 80 90 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 41 42 45 रुपये, 245 रुपये. हे होण्यात सांगते किती?
108.
108 SMS. चला 180 90 200 रुपये, 5 10 15 किती गुन्हे आहे पुढे कसे?
58 का है? 58. ये क्या है इधर तो?
बर ठीक आहे. चला 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 31 32 35 रुपये, 235 रुपये आरमा.
इकडे बघा. अरे मार्का काही का बारीक
चला 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 41 42 45 रुपये, 245 मुकेश कर. इकडे इकडे पुढं
एटीसी करा, 200 रुपये एटीसी. एवढं हलके नाही चालणार.
साईज बघा ना काय.
नाही साईज काय, साईज काय
चला 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 26 27 28 30 रुपये, 31 32 35 रुपये, 235 रुपये, 235 रुपये आर मार्केट 65 रुपये, 265 रुपये मुकेश कर.
इथे रुपया भरता ते नको नाही बरं का. अहो ते 24ला तुम्ही काय विचार, 22 23 लिहायला पण
मला 200 रुपये चला.
चला 200 रुपये, 10 15 20 रुपये, 30 35 रुपये, 36 40 रुपये, 41 42 45 रुपये, 250 रुपये, 250 रुपये,
21.
मुकेश
250 रुपये मुकेश कर.
35.
कोणतं?
Yes H.
हा.
क्वालिटी मला कळते ना, नाही असं नाही. मी काय आहे, भारी असलं मीच म्हणणार भारी.
हा, ना बाबा.
म्हणा 200 रुपये.
चला 200 रुपये, 10 20 25 30 रुपये, 31 32 35 36 40 रुपये, 41 42 45 रुपये, 250 रुपये, 250 रुपये थोरात.
ठीक आहे, बाजार वाढा वर खाली एखादं.
वाल पटू नका मला, गाडी साधी वाल पटू नका मला.
म्हणा 180 रुपये. चला.
घाबरे अजून एक.
तसं नाही, आम्ही दिवसभर उभं राहून 2000 गाडीला येत.
हा
काय करायचं, बाजारात उभं राहून भेटत आहे ना कमी जास्त.
आहे ना, आहे ना. चला 200 रुपये, 10 15 20 रुपये, 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 36 40 41 42 रुपये, 245 रुपये, 245 रुपये, 30 22 25 रुपये, 26 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 240 रुपये थोरात कर. 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 240 रुपये थोरात कर.
21 30 रुपये. मामा
180 90 रुपये, 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 30 35 40 45 रुपये, 245 रुपये थोरात कर.
एकाचे काय गाड्या सांगितलं ना गाडी झोपून.
सांगितलं एक गाडी भरावी नाही नाही मग गाडी चुकली.
151.
चला 151 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 235 रुपये आरमार का कर.
अरे मार्का अरे मार्का मामा चला सांग
लय लांब काय.
कुठे आवड नाही.
म्हणा 200 रुपये.
चला 200 रुपये, 5 10 15 20 रुपये,
म्हणजे माझ्या हातात
21.
25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 36 40 रुपये, 41 42 रुपये, 45 रुपये, 245 रुपये, 30 रुपये.
सिंगल सिंगल
हा बघून घ्या, साईज आहे ना. 30 रुपये, 31 32 35 रुपये, 36 40 रुपये, 41 42 रुपये, 245 रुपये, 245 रुपये परत कर.
म्हणा 180 रुपये.
बस. चला 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 240 रुपये थोरात कर.
5. 21.
एवढं घाबरलं एक बोकडा या बोकड आलं एवढं आमच्या ते सगळ्या बोकंडीची आज ऑर्डर घ्यायची आता.
माझं हो हेच मार्कात केले. हा ठीक आहे. चला चला 200 रुपये, 10 15 20 रुपये, किती कोण आहे?
5. 21.
25 30 रुपये,
डोळे हो डोळे
33.
31 32 35 रुपये, 36 40 रुपये, 240 रुपये थोरात कर.
डोळं उकडेल भाजी.
151.
चला 151 रुपये, 60 70 80 90 200 रुपये. एवढी कापरी इकडे घे, बाजूला घे. चला बरे निघली 200 रुपये, 5 10 रुपये, 11 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 25 रुपये, 200 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 265 रुपये डबल बिकर.